काय होतंय?
मुंबईला असते काय रोहित, हे रोहित, मुंबईला ही थेरपी घेण्यासाठी दोन ते अडीच हजार रुपये.
गुदगुल्या होत. बापरे, थांबा एक मिनिट. अंगात शहर येतात. कसं वाटतंय?
जबरदस्त.
शहर येतेच.
शहारे येतात अंगात.
मुंबईमध्ये जर ही आपल्याला थेरपी घ्यायची असेल तर काही पैसे मोजावे लागतात. तर इथे एकदम आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट हे बघा काय घेतात हे बघा. हो, कसा अनुभव कसा वाटतो तुम्हाला? थांबा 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 थांबा, तुम्ही लांबून घ्या एकदम. अनुभव कसा वाटतोय? तिकडे काय तिकडे बघा,
खूपच खूपच छान.
इकडे इकडे इकडे.
या साईडला बघा, कसं वाटतंय
खूपच छान, मस्त वाटतं एकदम. पूर्ण पाय साफ होतो आपला.
आणि तुम्हाला कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय आणि असं वाटतं की वारंवार ही थेरपी घेत राहावं.
तर आपण पण याचा आवर्जून आनंद घेऊया.
आणि Hello Rohit. Hello Rohit.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Rohittambe eleven. तर मंडळी, आज आपण मित्राच्या गावी म्हणजेच देवेंद्र तांबे यांच्या गावी आलो होतो. तर तिकडे आल्यानंतर एक bhantkanti करायचा प्लॅन चालू केला आपण. तर देवेंद्र आपल्याला ती जागा दाखवणार आहे आणि तो असं सांगतोय की जागा ती ऐतिहासिक जागा आहे. तर तिकडे सप्तेश्वराचं देऊळ आहे आणि पाण्याचं
एक पाण्याचं हे आहे, तलाव आहे,
पाण्याचा तलाव आहे. तर तिकडे आता बघूया आपण काय काय नेमकं बघण्यासारखं काय आहे. हजारो वर्षापूर्वीचं काय देऊळ आहे ते, तर खूप ऐतिहासिक असेल.
देऊळ आहे ते.
आता आपण तिकडे हे बघा, आता सध्या आपण कोणत्या गावामध्ये?
कसबा.
कसबा, संगमेश्वर मध्ये कसब्या गावात आहे. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने आपल्याला कोणत्या बाजूला जायचं आहे, समोरचं ते डोंगर दिसतंय आपल्याला, तर ते आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे. पायवाट म्हणजे साधारण किती वेळ लागेल?
वीस पंचवीस मिनिटं लागतात चालायला.
वीस पंचवीस मिनटं ना?
हो.
ठीक आहे. आणि पोहणार आहेत का?
हो मग
<laughs> हे डुबकी मारणार आहे. <laughs> तर ठीक आहे, आता आपण डायरेक्ट पहिलं तिकडेच भेटूया. बघ आता हा रस्ता जंगलातून जातो सप्तेश्वराच्या मंदिराच्या इथे. ते सगळेजण असे पुढे गेले, सगळी देवेंद्रची फॅमिली ही पूर्ण.
ही वाट जुन्या काळातली आहे जाण्यासाठी आपल्या देवळाकडे. आणि या वा वाटेचं वैशिष्ट्य म्हणजे अजूनपर्यंत तिथं एकही दगड हललेला नाही आहे. या वाटेने जाताना इथलं वातावरण अतिशय थंड आहे असं प्रकारचं आहे. तर देवळाकडे आपण लवकरात पाच मिनिटातच पोहोचू आता चालत.
हे बघा ही वाट जी दिसते, थांबा मी खालतं दाखव.
हां हां
हे चिर आहे ना, हे हे हा जो चिरा दिसतोय ना, हा जो चाललाय तो, हा किती तरी पण किती वर्ष झाले असतील
तरी हजार वर्षाच्या आसपास असेल.
बघा, एवढं जुनं आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज पण त्या टायमाचे हे सगळं ही वाटबीट बांधलेले आहेत. एवढं जुन्या काळचा इतिहास आहे इकडचा. आता आपण बरोबर सप्तेश्वराच्या मंदिराजवळ आलो. हे बघा माझ्या समोर दाखवतो मी. आणि हा आपला प्रमोद गोरुले ह्याचा पण चॅनल आहे, कोकणातला प्रमोद. तुम्ही सर्च करा आणि बघा, आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. अशा गावच्या सगळ्या व्हिडिओ टाक. कशावर व्हिडिओ बनवतो प्रमोद तू?
गावच्या नैसर्गिक जव जे ज्या म्हणजे आपलं जीवनशैली त्याच्यावरतीच
जीवनशैली.
ऐतिहासिक ठिकाणं,
ठिकाणं किंवा आपण जे रेग्युलर म्हणजे आपण काय काय करतो मजा वगैरे, मासे पकडणे किंवा खेकडे पकडणे किंवा अजून असं गावी जे ज्या म्हणजे पारंपरिक ज्या पद्धती आहेत किंवा त्या त्या दाखवण्याचा प्रयत्न करतो.
पारंपरिक जेवढ्या पद्धती आहेत त्या
धन्यवाद.
तर प्रमोदच्या चॅनलला पण तुम्ही एकदा व्हिजिट मारा. त्याच्या चॅनलचं नाव मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि असं समोर स्क्रीनवर पण येत असेल, तर त्याच्यावर जाऊन तुम्ही व्हिजिट करा. मंदिर आहे, आत आतमध्ये जाऊया बघा.
तर मंडळी हे बघा, आत्ता आपण साधारण अर्धा तासाचा प्रवास करून मंदिराच्या आसपास म्हणजे जवळ आलेलो आहोत. समोर मंदिर दिसत आहे.
जवळजवळ साधारण तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. पण आपल्याला तिथे जाण्यासाठी आपण एकतर फोर व्हीलर, टू व्हीलर किंवा पायी पण जा चालत जाऊ शकतो.
हां,
पण तुम्ही पायी चालत गेलात तर तुम्ही त्या निसर्गाचा आनंद घेऊ शकता.
आनंद घेत जाऊ शकता.
आणि ह्या देवळाजवळ एक वैशिष्ट्य म्हणजे इथं आल्यानंतर तुमचं मन एकदम प्रसन्न होणार आणि इथलं जे वातावरण आहे ते अतिशय थंड प्रकारचं वातावरण आहे, शांत एकदम.
शांत एकदम सर.
आणि इथे एक सप्तेश्वर म्हणून सात दरवाजे, या देवळाला सात दरवा दरवाजे आहेत. त्या दरवाजातून एक नैसर्गिक पाण्याचा स्रोत आहे. तर तिथलं पा हो, प्रत्येक दरवाजातून ते पाणी सोडलेलं आहे.
म्हणजे प्रत्येक दरवाजातून वाहत असते.
हां, तसं नियोजन केलेलं आहे त्या पाण्याचं. तर तुम्ही तिथलं पाणी प्यायलात तर तुम्हाला खूप ते पाणी छान लागणार आणि त्याची पी एच लेवलसुद्धा खूप कमी आहे आणि नॅचरल पाणी आहे ते.
नॅचरल नॅचरल. तर बघूया आता ते ज्या
तर आता आपण सुरुवात करूया इकडूनच.
परफेक्ट.
तर ते पाणी आपण आता त्याची टेस्ट नक्कीच करूया, कारण का काही बिसलेरी बिसलेरी असं नाही आहे, झऱ्याचं पाणी येते, झरेच म्हणता येईल ना, त्या पाण्याला आपण झरे बोलूया, झऱ्याचं पाणी आहे.
हो हो, घराचं
तर आता हा मंदिराच्या आतमध्ये जाऊया.
चला बाय.
हे तलाव आहे. हे सात झरे. हे झऱ्याचं पाणी कनेक्ट होऊन इकडे येतं ह्या ह्याच्यामध्ये.
झऱ्यांच्या आतमध्ये जाऊन शूटिंग
इथून ट्रान्सफर इकडे होतं. हा, तिथून ट्रान्सफर होऊन पुढे टाक्यात ते पाणी आपल्याला खाली प्यायला जातं.
एक
या सात झऱ्याचं पाणी ना
हे सात दरवाजे ना?
या साईडला हा सात दरवाजे सप्तेश्वर.
प्रमोद, त्या दरवाज्यात जा, आतमधला झरा पण दाखव.
हां.
आणि ते पाणी पण पाणी दाखवतं ना,
हे जा, त्यांना दाखव जा.
पाणी बघ किती मस्त आहे, बिसलेरीपेक्षा मस्त सुंदर पाणी पिऊन.
झाडाचं पाणी बघ.
हे साऱ्यातलं पाणी बिसलरीपेक्षा एक नंबर मस्त.
उघडून दे.
बघू, मी पितो.
आतमध्ये घेऊन जा. प्रणव, आतमध्ये घेऊन जा.
हम्म.
हां
बिसलेरीपेक्षा भारी पाणी आहे.
खरं एकदम वाटत पण ना, एकदम बिसलेरीपेक्षा भारी वाटतंय.
प्रमोद, हे तलाव आहे ना एक
हम्म.
कसं आहे
एक नंबर, एक नंबर.
बघा, हे पाणी आहे झऱ्यातलं पाणी आहे इकडचं,
आणि फ्रीमध्ये ॲक्युप्रेशर फ्रीमध्ये.
माशांच्या ॲक्युप्रेशर
आणि मासे पूर्ण फिल्टर करतायत पाणी, खूप सारे मासे आहेत असंख्य.
ते जा, ऐकलंच काय रोहित, खाली जा, पाय सोड जा फक्त
हे बघा,
हो.
खाली बसून.
हा पहिला दरवाजा.
आज जाता येईल काय दादा?
जाऊया चला.
दोन मिनिटं थांबा, दोन दोन मिनिटं थांबा. हे बघा अनुभव घेतात का
रोहित, ही मुंबईला ॲक्युप्रेशरची थेरपी मुंबईला असते काय
काय होतंय
गुदगुळ्या होतो.
रोहित, हे रोहित,
माग
ॲक्युप्रेशर.
मुंबईला ही थेरपी घेण्यासाठी दोन ते
होत जमा होत तो अंगातल्या शहरा येतात.
कसं वाटतंय?
जबरदस्त
शहारे येतेच.
शहारे येतात अंगात. तुम्ही घ्या, तुम्ही पाय ठेवा ना.
एक एक हा मी ठेवतो, मी पण घेणार आहे.
मग ते लय खतरनाक चावतं.
हे लय जोरात चावतो हे आता
काय
हे वरती वरती हे बघा फिरते, हे बघा हे बघा.
हे काय आयटम आहे?
अरे उडी मारलीत ना की नाही, पण एकदा चावली ना की एकदम मजबूत.
ते पाणी
तर मुंबईमध्ये जर ही आपल्याला थेरपी घ्यायची असेल तर काही पैसे मोजावे लागतात. तर इथे एकदम आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट. हे बघा, खायला हो, हे घेतलं पाहिजे होतं एकदा परत.
Once more.
तर ही थेरपी घेतात हे बघा. हो, कसा अनुभव कसा वाटतो तुम्हाला?
पाणी जाण्यासाठी
थांबा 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 थांबा. अनुभव कसा वाटतोय? तिकडे काय तिकडे बघा,
खूपच खूपच छान,
इकडे इकडे इकडे.
या साईडला बघा, कसं वाटतंय
खूपच छान, मस्त वाटतं एकदम. पूर्ण पाय साफ होतो आपला.
आणि तुम्हाला कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय आणि असं वाटतंय की वारंवार ही थेरपी घेत राहावी.
तर आपण पण ह्याचा आवर्जून आनंद घेऊया.
आणि
त्यांना आम्ही इकडे घेऊन येतो.
तर आता आपण आनंद घ्यायला जाऊया ह्याचा पण, फिश थेरपीचा. ये प्रमोद.
तिथं भरपूर मासे येतात,
हायला
इथे इकडे बसताय का? इथे इथे भरपूर मासे आहेत.
इथं भरपूर आहे.
हायला कसं तर होतंय?
इकडे इकडे या ना, इथे बसा पाहिजे.
इथे पण भरपूर आहेत. चावतात काय? हा,
मग
चावत नाहीत रे
काय वाटतंय?
अरे कसं तर होतंय?
ते, साफ करतात, साफ करतात ते.
गुदगुल्या. हे पान इकडे कर, पान इकडे कर.
हा आले लय आले आले रे.
हम्म.
रोहित, ते आपल्या पायाचा नळ असतो ना.
हा हा सात झरे आहेत ते आपण बघूया आणि त्याच्याबद्दल काही माहिती आपल्याला देवेंद्र देतील.
हा, ते सेंटर मधला ते इकडे आलेत ना साईडला, म्हणजे जास्त प्रमाणात.
हा.
हा पहिला झरा आहे. इथे आतमध्ये नाही दिसत देवेंद्र पाणी.
तिकडून दाखवायचं ना.
इकडे नाही, नाही नाही इथं नाही.
तर हा पहिला दरवाजा असा झऱ्याचा.
हा दरवाजा आहे,
हे असे दरवाजे आहेत, असे सात, एकूण सात दरवाजे आहेत.
सात दरवाजा.
तर असे आपण मोजूया. हे बघा,
बेडग बघा केवढा आहे, बेडग
हे बघा, या
बेडग बघा.
या तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे असं झऱ्याचं पाणी इकडनं येतं आपल्याला पूर्ण. इकडनं एक झरा फुटलेत, समोरून बघू शकतो तुम्ही. हे पाणी असं असे मिळून सात झरे आहेत एकूण, बरोबर. हा मोठा झरा आहे असा, आणि हे पाणी असं बाहेर जातं. तर ह्या इथे पाणी नाही आहे, इथे पाणी नाही आपल्याला. मोजून आपल्याला इथे बरोबर एक, दोन आणि इथे तीन ते चार झऱ्यांचंच दिसतंय. दोन झरे बरं येत नाही आता सध्या तरी असं दिसतंय. बरोबर सात झरे आहेत, असे सात दरवाजे आहेत. इकडे असं दिसतं आपल्याला. हे थांब, तर आता आपण वरच्या बाजूला जाऊया. झऱ्याची वरची बाजू आहे.
हा काय रे रोहित, जी माहिती सांगशील ना तू बोलून टाक माहिती. वरून नजारा बघ, तिकडून.
हे असा आनंद घेत आहे पाण्याचा.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And On and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays.
तर मंडळी, आता आपण बघितलं, आज आपण इथे पाण्याचं झरं बघितलं आणि सप्तऋषाचं मंदिर बघितलं, सप्तेश्वरांचं मंदिर बघितलं.
सप्तेश्वर.
तर हे ऐतिहासिक ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही पहिल्यांदा अनुभवल्या ह्या स ह्या संगमेश्वरमध्ये येऊन. तर हे आम्हाला दे देवेंद्रचे सगळे बंधू फॅमिली आहेत, बंटी आणि
ते भाचे आहेत माझे.
शशांक,
शशांक दादा,
हा
प्रणव,
प्रणव,
प्रणव.
भीमराव,
भीमराव भाऊजी आमचे.
भीमराव आणि आणि मयूर.
मयूर.
तर खूप यांनी म्हणजे आम्हाला इकडची खूप सारी माहिती दिली. तर आता पुन्हा आपण कधी भेटूया, एकदा चांगले ट्रिप प्लॅन करून येऊया. तर बाकी तुम्हाला कसा अनुभव वाटला?
आम्हाला तर ऑलरेडी आता आम्ही इकडचा अनुभव पहिल्यापासून म्हणजे जन्मापासूनच घेत आहोत.
आम्हाला
तर तुम्हाला त्याचा एक्सपिरियन्स करण्यासाठी आम्ही तुम्हाला इकडे घेऊन आलेलो.
तर तुम्ही पण जर येत असाल तर ह्या ठिकाणी एकदा नक्की व्हिजिट करा. खूप शांत आणि एकदम सुंदर तुम्ही बघत असाल पाठीमागे पक्ष्यांचं एवढं बारीक बारीक एकदम वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज आपल्याला ऐकायला येतो. तर तुम्ही पण एकदा येऊन नक्की इथे भेट द्या. तर ठीक आहे, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि आपल्या चॅनलचं नाव आहे Rohittambe eleven. तर नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Bye bye.